सुभा कुठं बसलं रे? हां, कुठं बसले? टप्पू कुठं बसलाय? हां, बाहेर फिरायला जमाना आहे का? भूमिकाला घाबरते, भूमीला घाबरते है का? भूमीला घाबरून दिवसभर येतच नाही जवळ, है का? येतच नाही जवळ भूमीला घाबरून <laughs> दोघं पण. हां, येत ना, भीती वाटते तिची. टुनू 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 पळते ना ती. तू काय करते तिथे? काय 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 मस्ती बघितली का मस्ती यांची? त्या बारक्या नातीला घाबरतात लय. ती पायात पैंजण आहेत ना, तिच्यामुळे येत नाही दिवसभर, खाली उतरतच नाहीत. संध्याकाळचे उतरतात ती झोपल्यावर 11 वाजता. मग हा बघा, हा रात्रीचा खेळ आहे हा असा. ही झोपली आहे बारकी. ते गेलं खायला आता परत. म्हणतात ना रात्रीचं खेळ चाले, तशी गत आहे. हे दोन्ही बी घाबरतात. ती तर तिला बघते की लगेच जाऊन लपते, वरीच असतात पाण्याच्या टाकीपाशी. आहे का आहे का आहे का आहे का? आता हे आहे का आहे का आहे का? कशी बोलते ते. हे झोपत नसतात दिवसभर. जे बाप्पा आहे तिथे, तिकडे जाऊन जे बाप्पा कर. सुभा काय करते हो तू? हां, ह्याच्यात जरी जर तिनं भूमिकाने पाय वाजवले, पैजनचा आवाज आला की लगेच पळते. बघितलं का? पकड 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 पकड. डिंग डिंग डिंग.
इकडं. हाय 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 हाय. बघा. हाय.